आज रामनवमीच्या निमित्तानं नाशिकच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. रामनवमीच्या निमित्तानं मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष अशी आरास देखील करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांचं तोरण, मंदिराच्या बाहेर खास रांगोळी, मंदिर परिसरात विद्युत रोषणाई आणि आलेल्या भाविकांसाठी विशेष सुरक्षा ही संस्थांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. रामजन्म सोहळ्याची तयारी देखील काळाराम मंदिरात मोठ्या प्रमाणात जल्लोषात सुरू झाली आहे.
महाराज, मंदिरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, रामनवमी आहे आज, अ, काय एकूणच सगळी व्यवस्था आहे?
प्रचंड मोठी गर्दी आज रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी झाली आहे. प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून भाविक आज नाशिकला आलेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी बारा जानेवारी रोजी या ठिकाणी पूजन करून गेले. संकल्प पूजन आपण त्यांना सांगितलं. या ठिकाणी स्वच्छता अभियानाचा संदेश दिल्यानंतर नाशिकच्या काळारामाला खूप मोठ्या प्रमाणावर भाविकांची दर्शनाची रीघ वाढली आहे. परंतु प्रत्येक भाविकाला अवघ्या दहा मिनिटात दर्शन होईल अशी व्यवस्था विश्वस्त मंडळ आणि पुजारी परिवारातर्फे करण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये अतिशय आनंद आहे की रांगेमध्ये खूप वेळ उभं राहता येत नाही. आज सकाळी पाच वाजता या ठिकाणी काकडा आरती संपन्न झाली. आता प्रभू रामचंद्रांची महापूजा नुकतीच संपलेली आहे आणि अत्यंत बहुमोल असे अलंकार, वस्त्र हे प्रभू रामचंद्रांना नेसून दुपारी बारा वाजता या ठिकाणी रामजन्म होईल. आणि पंजेरीचा जो प्रसाद आहे, नाशिकची जी पंजेरी अतिशय प्रसिद्ध आहे, त्या पंजेरीचा प्रसाद या ठिकाणी रामचंद्रांना अर्पण करून प्रत्येक भाविकांना तो प्रसाद दिला जातो. संध्याकाळी सात वाजता अन्नकोट महाआरती जी फक्त वर्षात रामनवमीच्या दिवशीच होते, याला साधारणतः सव्वा दोनशे ताटं नैवेद्याला असतात. त्यामध्ये शेव, चकली, चिवड्यापासून तर करंजापासून जेवढे जेवढे आपूप अनारसे, जसं आपण दिवाळीला फराळाचं करतो तसं अत्यंत सुंदररित्या आमच्या सगळ्या महिला पारंपरिक दागिने घालून, महावस्त्र, पट्टवस्त्र नेसून सुमारे सव्वा दोनशे ताटं हे प्रभू रामचंद्रांच्या पुढे नैवेद्याकरता ठेवतात. आणि उत्सवाचे मानकरी राघवेंद्र बुवा पुजारी हे आज त्या आरतीचं संपूर्ण नियोजन आयोजन करतील. आणि संध्याकाळी आठ वाजता शयन आरती होते, परंतु रामचंद्र आज शयनाला जात नाहीत असं सांगितलंय. शंभर सूर्यग्रहणाचं जेवढं